महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे आलात. मागच्या वेळेला नागपूरमध्ये ज्या वेळेला तुमचा मोर्चा होता त्यावेळेला मी आणि निलेश खरे दोघ जण तिथून जात होतो आणि पाहिलं की टोपी घातलेली खूप लोक शिस्तीमध्ये चालू होते, चालत होती आणि त्यामुळे तिथे प्रचंड ट्रॅफिक जाम झाला. एवढा ट्रॅफिक जाम झाला की आम्ही 45 मिनिटाच्या आसपास तिथे ट्रॅफिक, आमच्या रिपोर्टरला सांगितलं, म्हटलं एवढी लोक येत आहेत, ट्रॅफिक जाम होत आहे, नेमका काय प्रश्न आहे विचारून तर या म्हणून. मग आल्यानंतर कळलं की सगळी लोक तरुण मुलं आहेत, यांच्यासाठी कोणी मोठा नेता नाही, यांच्या मागे कोणी पाठबळ नाहीये, राजकीय कोणी नाहीये, तरी सुद्धा ही लोक ग्रामीण भागातून, शहरांमधून आणि वेगवेगळ्या भागांमधून मोठ्या संख्येने येत आहेत आणि त्यांची मागणी आहे की जुनी pension. मग pension चा इश्यू नेमका काय आहे की सर्व लोक डोक्यावर टोपी घालून एवढ्या तळपत्या उन्हामध्ये इथे काय येतात याच्यासाठी म्हणून मग काल आम्ही एक कार्यक्रम केला. तुमच्या संघटनेची सगळी लोक आली होती ऑफिसमध्ये भेटायला. त्यांचं म्हणणं होतं की आझाद मैदानामध्ये आमच्या मोर्चामध्ये तुम्ही येऊन जा. मी म्हटलं मी नंतर येईन, पण त्याच्या आधी तुम्ही आमच्या टीव्हीवर येऊन जा. तुमचा नेमका काय प्रश्न आहे तो लोकांसमोर मांडा. लोकांना कळलं पाहिजे की लोक एवढ्या मोठ्या संख्येने शांततामय पद्धतीने इथे येतात, मोर्चामध्ये सहभागी होतात, आपली भूमिका मांडतात. त्या सगळ्यांना एक आवाज असतो, तो आवाज आपण बुलंद केला पाहिजे. आणि तो करण्यासाठी ज्या ज्या वेळेला तुम्हाला आमची गरज लागेल, ज्या ज्या वेळेला तुम्हाला आमची साथ लागेल, त्या त्या वेळेला आम्ही इथे हजर राहू. पत्रकार म्हणून केवळ बातमी पुरतं न थांबता तुमच्या लढ्यामध्ये आमचा प्रत्यक्ष सहभाग असेल. तुम्ही ज्या ज्या वेळेला एकत्र याल त्या त्या वेळेला सांगा, ज्या वेळेला एकत्र येऊ शकत नसाल त्यावेळेला सांगा. आम्ही आमच्या टीव्हीच्या माध्यमातून तुमचा आवाज बुलंद करायचा प्रयत्न करू.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे जो काल मी सर्व तुमच्या नेत्यांना सांगितला. म्हटलं तुम्ही मुंबईला येताय, मुंबईमध्ये आपला आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करताय. या मुंबईमध्ये खूप आकर्षण आहेत. तुम्ही ज्या क्षणी व्हीटी स्टेशनवर उतराल, ज्या क्षणी इथल्या कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवर, बस स्टेशनवर उतराल, त्या क्षणापासून मुंबईतली आकर्षण तुम्हाला भुलवायला सुरुवात करतील. राजकीय नेत्यांना स्टेजवर बोलू नका, हेही दुसरं मी सांगितलं. राजकीय नेते तुमचा मुद्दा मला वाटत नाही सोडवू शकतील, त्यासाठी तुमची ताकद त्यांना दाखवून दिली पाहिजे. आणि दुसरं, या मुंबईच्या आकर्षणाला भुलू नका. अनेक लोक आले, व्हीटी स्टेशन असेल, गेटवे ऑफ इंडियाकडे जाऊन आपले सेल्फी काढतील. या सेल्फीपेक्षाही आपला महत्वाचा मुद्दा आहे, आपला प्रश्न महत्वाचा आहे. त्यामुळे जी लोक इथे बसलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोक रस्त्यावर दिसत आहेत, जास्त लोक त्या ठिकाणी फोटो काढतायत, सेल्फी काढतायत. स्मार्टफोन सगळ्यांच्या हातामध्ये आहे, त्या स्मार्टफोनचा वापर स्मार्टली करा, तुमचा प्रश्न मांडण्यासाठी करा. तुमची ताकद इथे जर दिसली, एकजूट दिसली तरच तुमचा प्रश्न विधानसभेमध्ये चर्चेला जाणार आहे. तो मुद्दा केवळ आमच्या बातम्यांनी जाणार नाही, तो तुमच्या इथे येण्याने जाणार नाही, तुमच्या एकजुटीमुळे जाईल. त्यामुळे ही एकजूट अशीच कायम राखा. या तुमच्या लढ्यामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्हाला आवश्यकता लागेल, जवळ तुम्हाला मदत लागेल, त्यावेळेला तुम्ही हक्काने आम्हाला हाक द्या, त्यावेळेला आम्ही तुमच्या सोबत असू. धन्यवाद.
धन्यवाद आंबेकर सर. कारण खूपच आपण इथे बघितलं का प्रत्येक मनाला भिडणारं हे आंदोलन आहे. कारण आपण अधिराज्य गाजवत नाहीत आपण इथल्या राजकारण्यांवर, आपण अधिराज्य घालत नाही इथल्या राजनेत्यांवर, आपण अधिराज्य गाजवतोय इथे प्रत्येकाच्या मनामनावर. आणि या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम जर इथे कोण करतोय तर ते मनावर पोहोचवण्याचं, अधिराज्य पोहोचवण्याचं काम या मीडियाच्या मार्फत केलं जातं. आणि हे मीडिया इथे स्टेजवर येण्याची, खरं म्हणजे कोणत्याही आंदोलनावर येण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. आणि आंबेकर साहेब, तुम्ही आपण इथे जे काही इथे आले आणि उपस्थित आहे त्याबद्दल आपले मनपूर्वक इथे धन्यवाद. आणि खरोखरच इथे सर्वांना प्रेरणा दिली, ती प्रेरणा अशी, जमीर जिंदा रख कबीर जिंदा रख, जमीर जिंदा रख कबीर जिंदा रख, सुल्तान भी बन जाए तो दिल में फकीर जिंदा रख. हौसले की तशकश में, हौसले की तशकश में कोशिश का वो तीर जिंदा रख, हार जाए जिंदगी में सब कुछ मगर फिर से जीतने की वो उम्मीद जिंदा रख. आपल्याला ती उम्मीद जिवंत राखायची, आपल्याला तो हौसला जिवंत ठेवायचा आहे. मी यानंतर.